नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण ही सातव्या हप्त्याची वाट बघत आहे. सहावा हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालेला आहे आणि ज्यांच्या खात्यावरती जमा झालेला नसेल त्यांचा नेमका कुठला प्रॉब्लेम आहे त्याचीसुद्धा आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आपण बघू शकतो की गेल्या काही दिवसापासून महिला या कमेंट करत होत्या की आमचे जे सहा हप्ते ते आमच्या खात्यावरती जमा झाले, परंतु आमचा सातवा हप्ता अजूनपर्यंत जमा झाला नाही. नेमका तो किती तारखेपर्यंत जमा होईल आणि तो किती असणार आहे, म्हणजे पंधराशे आम्हाला मिळणार की एकवीसशे रुपये, हे अजून निश्चित आहे की नाही, असे प्रश्न महिला कमेंटमध्ये विचारत होत्या. त्यासोबतच इतर काही बहिणी अशा होत्या की त्यांच्या खात्यावरती एक ते दोन हप्ते हे जमा झाले आहेत, परंतु त्यांना अजूनपर्यंत इतर हप्ते मिळालेले नाही आहे, ते सुद्धा आपल्याला कमेंट करत आहेत. आणि ज्या बहिणी होत्या ज्यांनी ते त्यांच्या खात्यावरती पहिले एक ते दोन हप्ते जमा झाले होते, म्हणजे दीड हजार ते तीन हजार किंवा साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झालेले होते, त्यांनी जे त्यांचं अकाउंट आहे ते डी बी टी केल्यानंतर इतर जे हप्ते आहेत ते सर्व हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले. कारण आचारसंहितामध्ये ज्या महिलांचे पैसे अटकलेले होते, जेव्हा सहावा हप्ता जमा झाला त्यापूर्वीच त्यांच्या खात्यावरती साडेसात हजार रुपयाची रक्कम ही जमा करण्यात आली. त्यासोबतच पंधराशे रुपयेसुद्धा जमा करण्यात आले. अशी टोटल जी रक्कम आहे ती नऊ हजार रुपये त्या महिलांच्या खात्यावरती जमा झालेली आहे. आता या ज्या बहिणी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या खात्यावरती ना सहावा हप्ता आला ना इतर हप्ते आले, तर आता आम्ही काय करायचं, त्याचीसुद्धा आपण माहिती पुढे बघणार आहोत. परंतु आधी आपण सातव्या हप्त्याबद्दल चर्चा करणार आहोत, कारण भरपूर महिलांची कमेंट येत होती की आम्हाला सर्व हप्ते जमा झालेले आहेत, परंतु आमचा सातवा हप्ता अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही आहे. कारण सरकारने सांगितलं होतं की जानेवारी महिन्यात सुरू होताच, म्हणजे नवीन वर्ष सुरू होताच तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. तर जाणून घेऊया काय अपडेट आहे. तर महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहा हप्त्यानंतर लाभार्थी आता नवीन वर्षात सातव्या हप्त्याची वाट बघत आहेत. जानेवारी महिन्यात नवीन वर्षात नवीन हप्ता कधी येणार या तारखेबाबत सरकारकडून अद्यापही कोणती अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात कधीही लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे येणे सुरू होईल. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये हे जमा केले जाते, परंतु जी नवीन रक्कम असणार आहे म्हणजेच निवडणूक झाल्यानंतर ती एकवीसशे रुपये होणार अशी सुद्धा माहिती यामध्ये देण्यात आलेली होती. परंतु सहावा हप्ता हा पंधराशे रुपयाप्रमाणेच मिळाला आहे. तर बहिणींचं असं म्हणणं आहे की सातवा हप्ता आम्हाला एकवीसशे रुपये द्यावा. याबद्दल आमदारांनी आणि विधिमंडळामध्ये जे बैठका पडल्या, ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकी भरल्या, त्यामध्ये त्यांनी विचार केला आणि त्यावरती जी चर्चा आहे ती देखील झालेली आहे. त्याबद्दल जो निर्णय आहे तो लवकरच येणार आहे. महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना सहाव्या हप्त्यानंतर आता सातव्या हप्त्याची ते वाट बघत आहे. तर नवीन वर्षात नवीन महिन्यात जो हप्ता आहे तो कधीपर्यंत येईल असे बहिणा वारंवार चर्चा करत आहे, प्रश्न विचारत आहे. परंतु या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात त्यांच्या खात्यात जे पैसे आहेत ते जमा केले जातील. आपल्याला माहिती आहे की लाडकी बहीण योजनेची रक्कम आहे ते पंधराशे रुपये महिलांच्या खात्यावरती येते आणि आतापर्यंत सरकारने नऊ हजार रुपये म्हणजेच सहा हप्ते जारी केलेले आहेत.
आणि यांचे जे वयोगट होते म्हणजेच एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की पडताळणी आता सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये विविध महिला या अपात्र ठरलेल्या आहेत. त्याचे कारणसुद्धा त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे. कारण बहुतेक महिलांनी जे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले होते त्यांना जी रक्कम आहे ती भेटलेली नाही आहे, म्हणजे त्यांना त्या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. परंतु ज्या महिला खरोखरच त्यांनी ओरिजिनल डॉक्युमेंट दिलेले आहेत, संपूर्ण माहिती बरोबर भरली आहे, अशा महिला कुठल्याही प्रकारे अपात्र होणार नाही, त्यांना जे सर्व हप्ते आहेत ते देखील मिळणार आहे, अशी सुद्धा चर्चा सांगत आहेत. तर मार्च महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात अशी सुद्धा माहिती सांगत आहेत. कारण देवेंद्र फडणवीस आणि आदिती तटकरे यांना प्रश्न विचारले असता त्यांनी असे स्पष्टपणे सांगितले. कारण आपण बघू शकता की निवडणुकीच्या आधी त्यांनी सांगितले होते की नोव्हेंबरमध्येच तुम्हाला डिसेंबरचा हप्ता देणार, तो हप्ता मिळायला सुद्धा तुम्हाला डिसेंबर महिना हा लागला आहे. त्यानंतर एकवीसशे रुपये सुद्धा आम्ही तुम्हाला देणार अशी सुद्धा त्यामध्ये माहिती सांगितली होती. परंतु आता त्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी असे स्पष्टपणे सांगितले आहे की अधिवेशन म्हणजेच अर्थसंकल्प झाल्यानंतर, आणि जो अर्थसंकल्प असतो तो मार्च किंवा एप्रिलमध्ये भरतो, तर मार्च एप्रिलमध्ये जो अर्थसंकल्प आहे त्यामध्ये आम्ही ठराव मंजूर करणार आहोत आणि ठराव मंजूर झाल्यानंतर तुमचे जे सर्व लाडके बहिणींचे हप्ते आहेत ते एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहे. याबद्दलची सविस्तर माहितीसुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. कारण लाभार्थी महिलांना जे येणारी रक्कम आहे ती पंधराशे होती, ती एकवीसशे रुपये वाढवण्यासाठी अर्थसंकल्प हा घ्यावाच लागतो. कारण जेव्हा ladki bahin yojana मांडली गेली त्यावेळेला देखील अर्थसंकल्पामध्ये ती रक्कम पारित करण्यात आली, त्यानंतरच महिलांच्या खात्यावरती रक्कम आहे ती भेटली आहे असे सांगितण्यात आले. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांच्या अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा आले नाही त्यांनी आता काय करायचे, म्हणजेच एक किंवा दोन हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत परंतु पुढचे हप्ते त्यांना आलेले नाही आहेत, तर त्यांनी एक काम करायचं आहे. आपण आधीसुद्धा एक व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये स्पष्टपणे आपण संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की लाडकी बहीण योजनेचे जर तुमचे हप्ते जमा झाले नसेल तर तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर तुमच्यासाठी एक नवीन पोर्टल लॉन्च करण्यात आलं आहे लाडकी बहीण योजनेचं. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड त्यामध्ये तुम्हाला आधार कार्डचा नंबर तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी सेंड केला जातो. ओ टी पी टाकल्यानंतर तुमची जी सद्यस्थिती आहे तिथे दाखवली जाते की नेमका तुमचा काय प्रॉब्लेम आहे, जेणेकरून तुमचे जे पुढचे हप्ते आहे ते तुम्हाला भेटू शकले नाही. त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली असते, ज्यामध्ये तुमचं बँक अकाउंट, तुमचं नाव आणि तुमच्या खात्यावरती एकूण किती रक्कम जमा झालेली आहे असे सुद्धा माहिती दिलेली असते. जर तुमचे दोन अकाउंट असतील तर पहिल्या कोणत्या खात्यामध्ये गेले आणि आता कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे ट्रान्सफर झालेले आहेत याचीसुद्धा त्यामध्ये डिटेल्स दिलेली असते. जर तुम्हाला ही माहिती समजत नसेल तर तुम्ही काय करायचं, ज्यांच्याकडे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता, जिथे तुम्हाला आधार कार्ड घेऊन जायचं आहे किंवा त्यांच्याकडे तुमची लिस्ट असेल, ज्यांनी तुमचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकडे लिस्ट असते, त्या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव त्यांना शोधायला सांगायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आमचे इतर हप्ते अजूनपर्यंत जमा झाले नाही आहे, तर तुम्ही आम्हाला ते स्टेटस पाहून द्या. तर ते तुमचं स्टेटस तिथे बघणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सांगणार आहे की नेमका तुमचा प्रॉब्लेम काय. जर तुमचा अकाउंट डी बी टी असेल तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही किंवा तुमचं कुठल्याही कारणाने खातं लॉक झालेलं असेल तर तुम्हाला ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इतर कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्या सद्यस्थितीमध्ये म्हणजे स्टेटसमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तर ते तुम्ही चेक करून घ्यायचं. तर बहिणींचं असं सुद्धा म्हणणं आहे की संक्रांतीला आम्हाला कुठल्या प्रकारचं गिफ्ट भेटणार आहे का, कारण भरपूर ठिकाणी असे व्हायरल झालेले आहेत की लाडकी बहिणींना चौदा तारखेला म्हणजेच मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदरच आम्हाला जे संक्रांतीचं गिफ्ट ते भेटणार आहे का, कारण सगळ्या ठिकाणी सांगितलेलं आहे की लाडकी बहिणींना नऊवारी साडी भेटेल, कोणी सांगत आहे की लाडक्या बहिणींना शिलाई मशीन भेटेल किंवा त्यांना जे साडेपाच हजार रुपयाची रक्कम आहे अशी सुद्धा भेटेल, पण परंतु अद्यापही असे सांगण्यात आलेलं नाही आहे. कारण जो साडेपाच हजार रुपयाचा बोनस आहे तो दिवाळीला जाहीर झाला होता, दिवाळीला तो बोनस भेटला नाही म्हणून तो बोनस आता पुढे गेलेला आहे अशी माहिती देण्यात आलेली होती. आपण न्यूज चॅनलमध्ये सुद्धा बघू शकतो, त्यामध्ये सुद्धा असा उल्लेख करण्यात आलेला होता की लाडकी बहिणींना चौदा तारखेला म्हणजे चौदा तारखेच्या एक ते दोन दिवस अगोदरच त्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपयाची रक्कम जमा करण्यात येईल. हा जो गिफ्ट असणार आहे तो मकर संक्रांतीचा लाडक्या बहिणींना संक्रांतीचा गोड गिफ्ट असणार आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी सांगितलेली होती. परंतु त्याची जी तारीख आहे ती अजूनपर्यंत फिक्स झालेली नाही आहे आणि नेमकं जी घोषणा आहे ती सुद्धा झालेली नाही आहे, कारण परिपत्रक अजूनपर्यंत आलेलं नाही आहे की लाडक्या बहिणींना हे गिफ्ट भेटणार आहे का. परंतु न्यूज चॅनलमध्ये प्रत्येक वेळेला ही माहिती सांगितली जात आहे की लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट आहे ते दिलं जाणार आहे. तर आपल्याला येत्या एक ते दोन दिवसामध्ये नेमकं समजणार आहे की खरंच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये भेटणार आहेत का, आणि जे इतर महिला आहे अपंग असेल, दिव्यांग असेल किंवा विधवा असेल त्यांना अडीच हजार रुपये वाढवून म्हणजेच त्यांचे अडीच हजार आणि ते तीन हजार असे साडेपाच हजार रुपये खरंच तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे का, ही संपूर्ण डिटेल आपल्याला येत्या दो एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला समजणार आहेत. त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत नवीन फॉर्म भरलेला नसेल तर त्याचा देखील जो निर्णय आहे तो अर्थसंकल्पानंतरच होणार आहे, कारण आदित्य तटकरे यांनी भरपूर जे मीडिया आहे त्यांनी प्रश्न विचारले असता त्यांनी त्यापणे स्पष्टपणे असे सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजनेचे जे नवीन फॉर्म आहे ते आम्ही सध्या तरी सुरू करू शकत नाही. तर लाडक्या बहिणींचे दोन कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त अर्ज हे भरले गेलेले आहेत. तर फक्त दहा टक्के महिला अशा आहेत की त्यांचे अजूनपर्यंत फॉर्म भरले गेलेले नाही आहे आणि त्यांचा नवीन फॉर्मबद्दल जी माहिती आहे ती आम्ही मार्च एप्रिलमध्ये सांगणार आहोत, कारण त्यावेळेला लाडकी बहीण योजनेचे पंधराशेवरून एकवीसशे रुपये आम्ही करणार आहोत, त्यावेळेस हे सर्व निर्णय देखील घेण्यात येणार आहे. तर याबद्दल जर आपल्याकडे कुठलीही अपडेट आले तर आपण त्याचा लवकरात लवकर व्हिडिओ हा बनवणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल, अडचण असेल तुम्ही आपल्या कमेंटमध्ये विचारू शकता.